शिंदखेडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने दरवर्षी विविध शालेय विद्यार्थीसह प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या पार्श्वभूमीवर परिसर स्वच्छता व रंगरंगोटीचे काम सुरू असून पूर्णत्वास आले आहे. उत्सव समितीची स्थापना 2008 साली झाली, तेव्हापासून आजपर्यंत विविध प्रबोधनात्मक कार्य हाती घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जाते. यावर्षीही ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप, वृक्षारोपण, मोटारसायकल रॅली, बुद्ध वंदना यासह विविध कार्यक्रम संपन्न होणार आहे. शहरात मुख्य रस्त्यावर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरात मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई केली आहे. एका वर्षासाठी जयंती उत्सव समितीची निवड करण्यात आली असून त्यात अध्यक्ष राहुल अहिरे, उपाध्यक्ष अक्षय पाटोळे, खजिनदार महेंद्र बैसाणे, सचिव रावसाहेब न्हाळदे यांसह अन्य सदस्य आहे. यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष अभिमन पवन पाटोळे, उपाध्यक्ष बन्सीलाल पितांबर बोरसे, सचिव निरंजन मकन वेदे, सदस्य नानाभाऊ झेंडू पाटोळे, संजय अभिमन पाटोळे, बाबूलाल भटा पानपाटील, कायदेशीर सल्लागार मधुकर मंगळे, अनिल बोरसे, ॲडव्होकेट अरविंद कुमार मंगासे, ॲडव्होकेट चंद्रकांत बैसाणे, ॲडव्होकेट रितेश महिरे, शशिकांत बैसाणे, सारनाथ बोरसे, संजय धिवरे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते परिश्रम घेत आहे. शासनाच्या वतीने जागा व 20 लाख निधीतून भव्य दिव्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 12 फुटी पूर्णाकृती पुतळा व परिसर सुशोभीकरणाचे काम जलदगतीने सुरू असून लवकरच पूर्णत्वात येणार असल्याने शहराची शान वाढविण्यास मदत होईल, असे समितीचे पदाधिकारींनी सांगितले. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती या समितीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वर्षी सामाजिक लोकविधायक कामं या ठिकाणी करत असतो. यावर्षीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या परिसरातील मुलांना फळवाटप वगैरे, रुग्णांना फळवाटप, त्यानंतर मोटरसायकल रॅली, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमातून आम्ही दरवर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. यावर्षीही आजपासूनच संपूर्ण शहरामध्ये लाईटिंगची व्यवस्था, परिसर स्वच्छता असं विविध प्रकारची कामं आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची स्थापना 2008पासून या ठिकाणी शिंदखेडा शहरात आणि तालुक्यात संपूर्ण परिसरात रजिस्टर्ड संस्था असून आमची ही संस्था वेगवेगळ्या ठिकाणी समाज प्रबोधनात्मक आणि सामाजिक बांधिलकी नात्याने ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणी असतात, सामाजिक अन्याय अत्याचार असतात, त्या त्या ठिकाणी आम्ही सर्व समितीचे लोक त्या ठिकाणी जातो, अन्याय अत्याचाराचे निवारण करतो.